मी Ganesh Awari, एम एच मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जे काही आहे, जे काही रेल्वे स्थानक या ठिकाणी जे काही आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. हे जे काही सर्व मराठा बांधव आहे, मराठी बांधवांनी हे जे काही रेल्वे स्टेशन आहे याच्यावरती आता कब्जा मिळवलाय. बाहेर गेल्यानंतर कुठेही बघा, मराठी बांधव जो काही आहे प्रत्येक रस्त्यावरती म्हणा, जिथं आझाद मैदान असेल, अनेक ठिकाणी संपूर्ण मराठा बांधव या ठिकाणी दिसतो आपल्याला. आपल्याबरोबर काही मराठा बांधव देखील आहेत. तुम्ही आता मुंबईमध्ये आले, जे काही अन्न आहेत मराठा बांधवांना घेऊन आलेत, हा जो काय परिसर सकाळपासून तुम्ही बघतायत, कुठे कुठे गर्दी दिसते आणि कुठं चक्का जाम केलाय?
या आंदोलनाला एकोणतीस तारखेला सुरुवात झाली आणि दुसऱ्याच दिवशी अशी माहिती कळाली का इथं सरकारने सर्व हॉटेल्स वगैरे बंद केलेत. त्यामुळे सकल मराठा समाज अकोले तालुक्याच्या वतीने एक दहा हजार लोकांचं जेवण घेऊन काल रात्री आम्ही तिथून निघालो अकोल्यातून, सकाळी इथं पोहोचलो. परंतु इथं आल्यानंतर आम्ही जी परिस्थिती बघितली, हा सी एस टी स्टेशन आहे, मुंबई महानगरपालिका घ्या, आझाद मैदान घ्या किंवा मंत्रालय घ्या, तुम्ही कुठेही जा तुम्हाला फक्त भगवा आणि भगवच वादळ दिसेल. आणि इथं आल्यानंतर आमच्या एक गोष्ट लक्षात आली की अजूनही एक करोड जरी मराठा इथे आले तरी त्यांना जेवण पुरेल इतका अन्न पुरवठा या ठिकाणी आलेला आहे. तेव्हा सरकारला मला एक सांगणं आहे की हे अन्न धान्य बंद करून काहीच होणार नाही. हा मराठा समाज आता आरक्षण मिळवल्याशिवाय थांबणार नाही.
कुठून आले दादा तुम्ही? कुठून आले तुम्ही?
भोकरदन तालुका.
काय म्हणणं आहे?
मागणी मागणी आमची हीच आहे की सरसकट आरक्षण द्यावं सरकारनं, अन्यथा सर्व मराठी आमदारांनी राजीनामे द्यावे.
गेंड्याच्या सरकारला अजूनही जाग येत नाही.
ते केंद्र सरकारला जाग येईल ना, मग ज्यावेळेस इलेक्शन असेल त्यावेळेस एका पण आमदारा खासदाराला गावात येऊ देणार आणि पहिल्यासारखे गाव बंद होईल परत. हे जोपर्यंत आपले मराठा आमदार सपोर्ट करत नाही, आता सर्व लोक आलेले त्यांनी पण इथे यायला पाहिजे. जर ते आले नाही इथं तर त्यांना दाखवून देऊ आम्ही इलेक्शनच्या वेळेस. मग काय आमच्या निघाला.
दादा, काय म्हणणं आहे? काय म्हणणं आहे बोला.
काय आरक्षणच पाहिजे, दुसरं काय म्हणणं नाही आमचं. आम्हाला आरक्षण असलं, आम्हाला मुलं शिकवायला पाहिजे.
अनेक जण अनेक जण विरोध करतायत.
आम्हाला नाही, विरोध करणार करतात ना, विरोध करायचं काही अडचण नाही, विरोध करायला पाहिजे त्याने बी, पण आम्हाला आरक्षण द्या, नंतर विरोध दुसऱ्या गोष्टी करा. विषय म्हणजे काय होतं, आम्हाला फक्त मुलीच्या शिक्षणासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे. आम्हाला राजकारणाशी आम्हाला काही घेणं देणं नाही.
बोला. ए दादा, कुठून आले तुम्ही? कुठून आले?
यावर आहे.
काय म्हणणं आहे?
आरक्षण पाहिजे.
काय पाटलांनी काय सांगितलंय?
पाटलांनी आरक्षण घेतल्याशिवाय जायचं नाही म्हणून सांगितलं.
घेतल्याशिवाय जायचं नाही.
नाही.
किती दिवस थांबणार आपण आता मुंबईत?
आरक्षण देईपर्यंत.
अनलिमिटेड अनलिमिटेड जोवर आपल्याला आरक्षण भेटत नाही, जोवर न्याय सत्य मार्गात होत नाही, तोवर अनलिमिटेड थांबणार.
हा, हे गेंड्याच्या सरकारला अजूनही जाग येत नाही.
अजून मी झोपा देते, अजून त्याचं झोपून होण्याची गरज आवश्यक आहे आणि हीच काळाची गरज आहे.
हे जे काही मराठा बांधव आहे त्यांची जी काही भावना आहे, हे जर आपण मुंबईमध्ये जर पाहिलं तर चक्काजाम करून टाकलेला आहे. अ, नगरपालिका असेल, त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असेल, मंत्रालय परिसर असेल, आझाद मैदान असेल आणि जे काही समुद्राची जी काही चौपाटी आहे, त्याच्यानंतर हे संपूर्ण ठिकाणी फक्त एकच वादळ दिसते, भगवं आणि मराठा बांधव. आणि पाटलांचा आदेश जोपर्यंत पाटील जो काही निर्णय घेतील तोच मान्य आहे आणि पाटील जोपर्यंत सांगताय तिथेच थांबायचे तोपर्यंत आम्ही इथेच थांबणार. आमच्याकडे कितीही दिवस थांबण्यासाठी आमच्याकडे रेशन आहे, परंतु एक चांगली गोष्ट अशी झालेली आहे का पावसानं वरून राज्यानं आता पुन्हा एकदा साथ दिलेली आहे, त्याच्यामुळे मराठा बांधवांची जी काही गैरसोय होत होती ती मात्र आता थोडीशी पूर्वपदावरती येत आहे आणि चांगल्या पद्धतीने जो काही ग्रामीण भागातला मराठा समाज आहे, मराठा बांधव आहे, त्यांनी अनेक ट्रका, अनेक टेम्पो, अनेक पिकअप गाड्या भरून जे काही धान्य आहे, त्याच्यानंतर जो काही अ, बिस्किटचे पुडे असेल, पाणी बॉटल असेल, जेवण असेल, चपाती असेल, भाकरी असेल, लोणचं असेल, मिरची असेल, अनेक प्रकारचे जे काही अ, पदार्थ आहेत ते आता मुंबईमध्ये या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आणि साधारण दोन ते तीन दिवस एवढं अ, जे काही साहित्य जेवणाचं पुरेल इतका साठा या ठिकाणी आता उपलब्ध करण्यात आला आहे. प्रतिनिधी शुभम समी, Ganesh Awari, M H Marathi, Mumbai.